मित्रांनो, भूमी अभिलेख या डिपार्टमेंटमधील भूकर मापकची जागा निघालेल्या आहेत. एकूण जागा म्हणाल तर 903 जागा आहेत आणि महाराष्ट्र सरकारची ही सरकारी नोकरी आहे. परीक्षा IBPS घेणार आहे आणि फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. बघूया नेमकं काय आहे ही भरती. सगळ्यात महत्त्वाचं, परीक्षा कधी होणार आहे तर परीक्षेची तारीखही डिक्लेअर आहे. 13 आणि 14 नोव्हेंबरला ही परीक्षा होणार आहे 2025च्या आणि फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. 1 ऑक्टोबर पासून 24 ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. पुढे आता विभागानिहाय जागा किती आहेत बघा. पुणे विभागामध्ये 83 जागा आहेत, कोकण विभागात 259 जागा आहेत, अर्थात मुंबई नाशिक विभागामध्ये 124 जागा आहेत. पुढे छत्रपती संभाजीनगरमध्ये 210 जागा, अमरावतीमध्ये 117 जागा आणि नागपूर विभागामध्ये 110 जागा या ठिकाणी आपण बघतोय. आणि या परीक्षेची तयारी करायची असेल तर तुमच्यासाठी abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे. तुम्ही हा लोगो बघताय त्या ठिकाणी, यावर एक महिन्याची Fastrack बॅच आपण चालू केली आहे. abhyas katta असं सर्च करा प्ले स्टोअरला, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला बॅच जॉईन करता येईल किंवा हा नंबर आहे स्क्रीनवर दिसतोय 9673708085, या नंबरला व्हॉट्सअप करा, तुम्हाला लिंक भेटून जाईल. चला तर तयारी सुरू करा. गट क ची सरळ सेवेची भरती आहे, सुवर्ण संधी आहे. धन्यवाद.